की जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं पण मी काही अशा सारखे पण देवेंद्रीसारखे काही वक्तव्य केलेलं नाही.
हं.
असंही त्यांचं एक वक्तव्य होतं. चक्की पिसिंग पिसिंग अजितदादा असं वक्तव्य होतं भुजबळांबद्दल होतं. आता त्यांनी ते त्याच्यातून ते त्यांनी जशी पलटी मारली तसं तसं कोणतंच काम मी केलं नाही. त्यामुळे या सर्व अर्थानं मी नया है वो की त्यांची मला असणारी कॉम्प्लिमेंट आहे. माझ्या मी पराभव करत असताना माझा जेव्हा झाला तेव्हा जातीय एक ध्रुवीकरण आणि एक मोठ्या प्रमाणावर सामाजिक ध्रुवीकरण याचा मी एक बळी आहे.
अशा हो. हो. बरं.
आणि कुठेतरी मी पण वेळ देण्यात, कुठेतरी समजून उमजून घेण्यात कुठेतरी कमी पडलो. त्यामुळे माझ्यातला पण एक थोडासा माझ्यातल्या ज्या उणीवा होत्या त्याही त्यावेळेस आल्या.
हं. हो.
मात्र लोकशाही आहे, त्यातले निर्णय हे स्वीकारायचे असतात.
बरं.
त्यामुळे चूक बरोबर हा निवडून आलेला माणूस बरोबर आणि पडलेला चूक असं असा कुठे त्यात भेद नाही. मात्र मी माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत किंवा संपूर्णतः माझ्या व्यक्तिगत सामाजिक राजकीय कारकिर्दीत देशभरात मला फिरण्याची खूप मोठी संधी मिळाली.
बरं.
महाराष्ट्र मला बोलता पालता फिरता आला.
हं.
मात्र माझ्या बुलढाण्याची मान कुठे खाली जाईल असं एकही वर्तन मी केलं नाही.
हं.
काम कामं कमी जास्ती दोन चार कामं जास्त कमी जास्ती झाली असेल, मात्र मी बुलढाणेकरांचा मान हा ठेवला आणि त्यांची कुठेही अपमान होऊ दिला नाही.
ओके. हं. हं. ओके.
अलीकडच्या काळात लोकप्रतिनिधी विचित्र विकृत वागतात, तेव्हा नव्वद हजार लोकांनी त्यांना मतदान देणाऱ्या मतदानाची मला कीव करावीशी वाटते, हे मात्र खरे.
जेव्हा तुम्ही आता अध्यक्ष झाला तेव्हा अनेकांनी तुम्हाला थोडंसं देवेंद्र फडणवीस किंवा अजूनही असं म्हणतात की तुम्ही काही टीका केली, आरोप केले की ते म्हणतात नया है वह. तर या नया है वहचे नवे पण तुमचं संपलंय का? हे देवेंद्र फडणवीसांना कधी कमाल कधी समजणार?
नाही, मी ते मी नवा आहे त्यांचं ते बरोबर आहे ना, कारण माझ्यावर कोणताही कलंक किंवा मी कोणत्याही भ्रष्टाचारामध्ये सामील नाही, त्यामुळे मी नया आहे. पक्षांतर करून कुठेही मला काही मी डागाळलेली माझी वृत्ती नाही, निष्ठा माझा पक्ष, मी त्याच्यासोबतच आहे. कुठे पक्ष मिळत असेल, कोणी लालूच दाखवली किंवा काही पदं मिळत असेल तर इकडून तिकडे उडी मारा, कपडे बदल, तसं मी केलेलं नाही.
हं.
त्यामुळे त्या अर्थाने नवा आहे. आणि मी जो समाजवादाचा जो विचार आहे, जो संतांचा विचार आहे, जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, जो काँग्रेसचा विचार आहे, तोच मी ताजा तवाना आणि नवीन घेऊनच पुढे चाललो आहे. मी दुसऱ्या विचाराने कधी काही प्रभाव प्रभावित झालो नाही.
हं.
त्याच्यामुळे आणि मी काही दुसरीकडे की जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं पण मी काही अशा सारखे पण देवेंद्रीसारखे काही वक्तव्य केलेलं नाही.
हं.
किंवा अजित पवारांच्या सोबत मी अविवाहित राहील, मात्र अजित पवारासोबत राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, असंही त्यांचं एक वक्तव्य होतं. चक्की पिसिंग पिसिंग अजितदादा असं वक्तव्य होतं भुजबळांबद्दल होतं. आता त्यांनी ते त्याच्यातून ते त्यांनी जशी पलटी मारली तसं तसं कोणतंच काम मी केलं नाही. त्यामुळे या सर्व अर्थानं मी नया है वो ही त्यांची मला असणारी कॉम्प्लिमेंट आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.